तर Bangladesh मध्ये अडकलेल्या भारतीयांसाठी स्पेशल ऑपरेशन राबवण्याच्या तयारीत केंद्र सरकार असल्याची माहिती मिळते. भारतीयांना आणण्यासाठी हवाई ऑपरेशनची तयारी सुरू असल्याचं कळतंय. ढाक्याला जाणाऱ्या तसेच येणाऱ्या विमान आणि रेल्वे सेवा स्थगित करण्यात आल्या. Bangladesh मध्ये अनेक भारतीय नागरिक अडकले आहेत आणि याच सगळ्या भारतीयांना पुन्हा एकदा भारतात आणण्यासाठी स्पेशल ऑपरेशन राबवण्याच्या तयारीत केंद्र सरकार आहे. आणि या संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेणार आहोत. आमच्या प्रतिनिधी रामराजे शिंदे आहेत आपल्यासोबत. रामराजे, आपण पाहतोय खरं तर Bangladesh तिकडे धुमसतंय, मात्र आता Bangladesh च्या ज्या आपल्या देशातील सीमा आहेत त्या सीमा भागांमध्ये कशा पद्धतीने हालचाली घडत आहेत, संपूर्ण तपशील द्याल.
बिलकुल, खरं तर कालपासूनच बीएसएफचे डीजी हे सीमावर्ती भागामध्ये पोहोचलेले आहेत.
हम्म
तिथं बीएसएफ ना अलर्ट जारी केलेला आहे आणि त्याचबरोबर कुमक सुद्धा वाढवण्यात आलेले आहे. मोठा लष्कराचे आणखीन तुकड्या ज्या आहेत त्या एक्स्ट्रा वाढवण्यात आलेल्या आहेत, कारण सीमेवर तणाव अशी परिस्थिती निर्माण होऊ शकते. कारण एक देश अस्थिर असेल तर त्या संपूर्ण सीमेवर पुन्हा एकदा अलर्ट जो आहे तो जारी करण्यात येतो.
हम्म
आणि दुहेरी पातळीवर खरं तर भारताची पण ही परीक्षा आहे. एक म्हणजेच की सीमेवर तणाव असल्यामुळं तिथे सुरक्षा व्यवस्था वाढवणं, स्वतः बीएसएफचे डीजी तिथे गेलेले आहेत. आणि दुसरा मुद्दा म्हणजेच की जे Bangladesh मध्ये भारतीय नागरिक आहेत त्यांना सुखरूपपणे परत आणणं, हे यासाठी सुद्धा एक मिशन आखण्यात आलेलं आहे. आणि तिसरा म्हणजेच की या संपूर्ण घडामोडीचा, Bangladesh मधील परिस्थितीचा परिणाम देशावर कसा होतोय हे सुद्धा बघावं लागणार आहे. मग तो आर्थिकदृष्ट्या, व्यापारिक दृष्ट्या, त्याचबरोबर संरक्षणाच्या दृष्ट्या. तर यासाठीच कालची ही बैठक जी आहे ती महत्वाची झालेली आहे.
हम्म
आणि इथून पुढे परराष्ट्र मंत्रालय त्याचबरोबर संरक्षण मंत्रालय हे एक मिशन करणार आहे की Bangladesh मधून आपले जे नागरिक आहेत त्यांना बाहेर कसं आणायचंय. प्राधान्य जे दिले जात आहे ते महिलांना सर्वाधिक प्राधान्य दिले जात आहे. महिलांना अगोदर जे जे तिथे कामासाठी गेलेले आहेत किंवा कोणत्या ना कोणत्या कामासाठी गेलेले आहेत, नोकरीसाठी गेलेले आहेत, त्या सर्वांना भारतामध्ये परत आणणं हे एक आव्हान असणार आहे आणि त्या दृष्टीने प्रयत्न चालू आहेत.
निश्चितच रामराजे, आपण पाहतोय खरं तर अनेक घडामोडी घडतायत. sheikh hasina भारतामध्ये आहेत, मात्र त्यांच्याबद्दल काही माहिती समजू शकली आहे का? कधीपर्यंत त्या भारतात असतील आणि भारतानंतर त्या नेमक्या कुठेपर्यंत जाणार आहेत?
बिलकुल, का रात्री एक वाजता त्यांचं लंडनसाठी विमान असल्याची माहिती मिळाली होती आणि त्या दृष्टीनं हिंडन जे गाझियाबादचं एअरपोर्ट आहे तिथे त्या असल्याची सुद्धा सूत्रांकडून माहिती मिळाली होती आणि तिथे महत्वाच्या बैठका सुद्धा त्यांनी पार पाडलेल्या आहेत.
हम्म हम्म
अजित डोभाल यांची सुद्धा यांच्याशी सुद्धा बैठक झालेली आहे आणि संपूर्ण घटना जी आहे त्यावर चर्चा झालेली आहे आणि भारताचा यावर काय स्टँड असणार आहे हे सुद्धा स्पष्ट झालेलं आहे. परंतु रात्रीपर्यंत ही माहिती मिळाली होती की लंडनकडून, ब्रिटनकडून अद्याप ग्रीन सिग्नल मिळाला नव्हता. परंतु रात्री काही घडामोड झालेली का हे सुद्धा पाहावं लागणार आहे, कारण अद्याप नेमकं sheikh hasina भारताच्या भूमीवर आहेत का, याबद्दल स्पष्टता नाहीये, कारण इथून पुढे भारताची सुद्धा भूमिका पाहावी लागणार आहे. जर सेना लष्कराचं राज्य सत्तेत आले असेल Bangladesh मध्ये तर मात्र जर sheikh hasina यांना जर भारतानं भूमीमध्ये ठेवलं आपल्या तर मात्र शत्रुत्व घ्यावं लागेल. त्यामुळं Bangladesh आणि भारत यांच्या संबंधामध्ये तणाव निर्माण होऊ शकतो. म्हणूनच sheikh hasina यांना लवकरात लवकर भारतातून इतर ठिकाणी पाठवणं हे सुद्धा प्राधान्यानं ठरवावं लागणार आहे. त्या दृष्टीनं काल रात्रीच्या काही घडामोडी झालेत का हे थोड्याच वेळात कळेल.
निश्चितच रामराजे, या सगळ्या घडामोडींसंदर्भातले प्रत्येक अपडेट आम्ही तुमच्याकडून जाणून घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद.